नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा, जी काही तुमच्या इच्छा आहेत ती तुमच्या पूर्ण हो आणि तुमची भरभराट हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही स्वामी सेवा करता किंवा तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करता, पण तुम्हाला कोणताही अनुभव येत नाही किंवा तुम्ही कितीतरी सेवा करता, दिवस रात्र तुम्ही सेवेत असता, पण तुम्हाला कोणताही अनुभव येत नाही किंवा तुम्ही कोणत्याही संकटातून बाहेरच पडत नाही. तर तुम्ही स्वामी सेवा तर करता, पण तुम्हाला अनुभव का येत नाही, साक्षात्कार का येत नाही, स्वामी तुम्हाला साक्षात्कार दे का देत नाहीत हे तुम्हाला आज पाहायचं आहे. मी तुम्हाला सांगणार आहे कशामुळे तुमचा काय चुकत आहे किंवा तुम्ही काय अनुभव घ्यायचा आहे किंवा तुम्ही कोणता नियम पाळायचा आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. तर आपण स्वामी सेवा तर करत असतो, पण आपल्याला अनुभव येत नाही. दिवस रात्र स्वामी सेवा करतो, कोणी ह्यानं सांगितलं म्हणून स्वामी सेवा करतो, कुठंतरी पाहिलं म्हणून स्वामी सेवा करतो, किंवा बाबा ह्याचं स्वामी सेवा केली म्हणून ह्याचं खूप चांगलं झालं, ह्याला घर भेटलं, ह्याला गाडी भेटली म्हणून माझं मीही स्वामी सेवा करू लागले, कारण मलाही भेटलं पाहिजे. तसं नाही, हाताची पाच बोटं सारखी नसतात. प्रत्येकाच्या नशिबातलं प्रत्येकाचं लिहिलेलं असतं, ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ ना स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे तुम्हाला आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवर प्रेस करायचं आहे, जेणेकरून जे बी मी व्हिडिओ अपलोड करीन ते तुमच्यापर्यंत नक्की पोचणार आहेत. मग चला पाहूयात. तर ना तुम्ही कोणी सांगितलं म्हणून स्वामी सेवा करू नका. तुम्हाला वाटतं ना तेव्हा स्वामी सेवा तुम्ही सुरू करा. तुम्हाला ना आता तुम्ही म्हणसाल बाबा ह्यानं एकवीस गुरुवार केले, अकरा गुरुवार केले, मी पण एवढेच करणार, असं नाही. तुम्हाला वाटतं ना तेवढेच करा, तुम्हाला होतं ना तेवढंच करा. आणि तुम्ही ज्यावेळेस जप करायला बसता किंवा तुम्ही काहीतरी वाचायला बसता स्वामीचं, त्यावेळेस ना तुम्ही तुम्हाला वाटतं ना बाबा आता कंटाळा आला बास आता, तर तिथंच थांबवा. जास्त तुम्ही प्रेस करू नका स्वतःला की नाही मला एवढं करायचंच आहे. स्वामींना सांगा, स्वामी माझ्याकडून करून घ्या, बळजबरीने करू नका. नाहीतर तुम्ही करताय, चालू आहे करायला, पण मनामध्ये भरपूर असे वाईट विचार येतात, घरामधले येतात, बाहेरचे येतात, किंवा काही काय काय वाईट गोष्टी तुमच्या मनामध्ये येतात, काय काय विचार येतात, कोणाबद्दल काय विचार येतात हे कळत नाही आणि तुम्ही गोंधळून जाता. जे तुम्ही काही वाचत आहे, जे तुम्ही काही मंत्र बोलत आहे, जे काही तुम्ही काही जप करत आहे त्याच्यामध्ये कसलंच मन नाही, तर काय उपयोग आहे करून. तर तुम्ही असं न करता सुरुवातीला तुम्ही सुरुवात करा, फक्त स्वामीचं जप करायला सुरुवात करा. पहिलं तुम्ही एक माळच करा, मग जसं होईल होईल ना तसं तुम्ही वाढवा. तुम्ही अकरा माळी जप करा, दररोज एक वाढवा, दररोज एक झाली बाबा आज मी दोन करू का, झेपलं तर दोन करा, बाबा नाही आज मी तर थांबवते, दोन नाही होणार मला, मी आज एकच माळ करते, बरं एकच करा, ठीक आहे एकच करा. स्वामी असं नाही म्हणणार की मला आज अकरा माळीच पाहिजेत किंवा एकवीस गुरुवार तुम्ही व्रत केलं तरच मी पावणार आहे, असं नाही. मनामधून तुमच्या स्वामींचा विचार पाहिजे, स्वामींना तुम्ही किती सेवा करता हे दिसलं पाहिजे. स्वामी फक्त सेवेचे भुकेकरी आहेत, त्यांना तुम्ही जेवढं प्रसन्न कराल, जेवढी तुम्ही स्वामींची सेवा करणार तेवढं स्वामी तुम्हाला फळ देणार आहेत. स्वामी कोणाचीही उदारी ठेवत नाही, जेवढं तुम्ही करणार तेवढं त्याच्या दुप्पट टिप्पट टिप्पट स्वामी तुम्हाला नक्कीच देणार. हा माझा अनुभव आहे. मा माझं हे असंच व्हायचं, बाबा मी कुठंतरी बघितलं बाई मोबाईलमध्ये मी बघते किंवा कुठंतरी बघते मी की बाबा स्वामींचं तर मी नाही करतातही, मी पण करू का सेवा, बाबा ठीक आहे मी चालू केली सेवा, पण माझं त्यातनं रम मनच होईना असं झालं. ती कसं होतं, नवीन नवीन आपलं मन लागत नाही, कुठंतरी आपलं विचार भरकटतात, आपल्या मनामध्ये वेगळे विचार चालू असतात, असं तसं होतं. पण मी हळूहळू हळू चालू केलं आणि मला एवढे साक्षात्कार यायला लागले स्वामीचे, एवढे अनुभव यायला लागले ना, मी तुम्हाला ना एक मला व्हिडिओ मला खूप मोठा होईल, एवढा पुरणार नाही मला, दोन तीन व्हिडिओ होतील एवढे माझे स्वामींबद्दल मला सांगायचं झालं तर आहे. पण मी आज तुम्हाला थोडक्यात शेअर करत आहे, माझासुद्धा अनुभव सांगते. मी तेच करायचे की बाबा मला ह्यानं सांगितलं म्हणून करते, तसं नाही. मी खरंच सांगते, स्वामी आपला कधीच म्हणत नाही की तुम्ही माझं एवढंच व्रत करा तेवढंच करा. तुम्ही करा, तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही स्वामी सेवेत उतराल त्यावेळेस तुम्ही चालू करा किंवा हळूहळू तुम्ही चालू करा, एकदम अजिबात नाही. किंवा कोणाचं तरी सांगण्यावरून करू नका, कोण तर करते म्हणून मी पण करते असं तर अजिबात करू नका, कारण त्याचं फळ तुम्हाला कधीच नाही भेटणार. कशामुळं? कारण तुमचं मन ना एकीकडंच असतं आणि तुम्ही करताय तर भक्तीकडे. तुमच्या मनामध्ये काय चालू असतं, त्यांना भेटलं तेच मला भेटणार, त्यांना भेटलं तेच मला भेटणार, मी पण तेच सेवा करते, मग त्यांना भेटलं तेच मला भेटणार, असं नाही. प्रत्येकाला ना ह्या सृष्टीमध्ये ईश्वराने प्रत्येकाला वेगवेगळं बनवलेलं आहे. प्रत्येकाचं चाल बोलणं बिलणं सगळं वेगळं आहे. हाताची बोटेही सारखी नाहीत, सरळ नाहीत, खाली वरी आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणाचीही बरोबरी करू नका किंवा ह्याला असं भेटलं त्याला तसं भेटेल. काय कायांचं असं बी असतं, ह्याचा मुलगा एवढा हुशार माझा का नाही, हे पण प्रॉब्लेम असतात. तर हाताची पाच बोटं सारखी नसतात. त्याच्यामुळे मुलांवर प्रेशर आणू नका किंवा आपल्या घरातल्यांवर सुद्धा आणू नका की आपलं का चांगलं होत नाही, काही नाही. तुमच्या नशिबात आहे तेवढं तुम्हाला भेटणार आहे. पण तुम्हाला स्वामीची सेवा ह्याच्यासाठी करायची आहे, जे पण तुमच्या आयुष्यामध्ये संकट असतात त्याच्यातून स्वामी तुम्हाला तारणार आहेत. माझा एक तुम्हाला अनुभव सांगते की आमच्या घरामध्ये असं झालेलं म्हणजे माझ्या नातलगामध्ये झालं होतं की बाबा त्यांनी ना आत्महत्याचा प्रयत्न केला आणि त्यांना ब्राह्मणांनी सांगितलं होतं की हे असं असं मरण पावणार आहे, त्यांच्या कुंडलीमध्ये आत्महत्येचा योग आहे. पण त्यांनी स्वामी सेवा केली, त्यांनी गणगापूरला गेले, गुरुदत्ताची सेवा केली, तिथं जाऊन त्यांनी काय काय केले, स्वामींचं व्रत केले, स्वामींची सेवा केली आणि ते व्यवस्थित बरे झाले. त्यांच्या नशिबात होता की त्यांचा मृत्यू होणार आहे, पण स्वामींनी त्यांना संकटातून टाळलेलं आहे. त्यांच्या कुंडलीमधून लिहिलेलं होतं की हे आत्महत्या करणार आहेत, पण एवढा अनुभव सांगते तुम्हाला की त्यांना ना स्वामीने त्या संकटातून बाहेर काढलं. म्हणून खरंच स्वामीची सेवा करू नका. आपले अकाली मृत्यू असतील किंवा काही संकट असतील, आपल्या घरामध्ये ना कोणी आजारी असेल, काही असेल, स्वामी त्यातून लवकर बाहेर काढतात. आणि तुम्ही म्हणसाल बाबा मी एवढी सेवा केली किंवा माझे हे जवळचे होते ते म्हणजे मरणार नव्हते आणि कशी मेले, असं पण होतं. बाबा हे जाणार नव्हते ना असं, मग स्वामींनीच नाही वाचवलं असं नाही. त्यांचा मृत्यूही अटळ असतो, पण स्वामी तुम्हाला त्यांना दुःख कमी देतात, त्या वेळेतच नेतात. देवालाही मृत्यू चुकलेला नाही आणि आपण तर माणसं आहोत. तर ना असा अनुभव आहे आणि कित्येक असे अनुभव आहेत, ते मी तुम्हाला नंतर कधीतरी व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी से शेअर करणार आहे. तर आजचा नियम आहे तो म्हणजे आपण बाबा चार बायकांमध्ये बसतो किंवा कुठंतरी आपण बोलतो, ह्याच्याबद्दल बोलतो, त्याच्याबद्दल बोलतो, ह्याचं असं झालं, त्याचं तसं झालं. तर हे आपल्याला आपण हेच विचार ठेवायचे, कोणाचंही काही घेणं देणं नाही. कारण जे होतं ते त्यांच्या नशिबातलं असतं, ते जे होतं ते आपल्या नशिबातलं असतं. जे आपल्याला आहे ना ते कधी ना कधी मिळणार, पण त्याला फक्त योग्य टाईम यायला पाहिजे, योग्य वेळ यायला पाहिजे, तेव्हाच ते होतं. तुम्ही आता म्हणणार नाही मला आजच्या आजच पाहिजे, तर असं कधीच होत नाही. तर म्हणून तुम्हाला कोणामध्येही बसले तरी निंदा, नालस्ती, कोणाविषयी वाईट शब्द, अपशब्द बोलायचे नाहीत. हा एक तुम्हाला नियम पाळायचा आहे. कारण तुम्ही कितीही स्वामीची सेवा करा, कितीही व्रत करा, किती काही करा, तुम्ही उपवास करा, तुम्ही दिवसभर पाणीसुद्धा पिऊ नका, असा उपवास करा, निर्जला उपवास करा, तरी त्याचा काही तुम्हाला फरक जाणवणार नाही. कशामुळं? तुम्ही स्वामीची सेवा करता आणि बाहेर जाऊन तुम्ही निंदा नालस्ती करत बसता, त्याचा ना लगेच स्वामींना कळतं की तुम्ही तर सेवा करता, मग स्वामी सेवेत तर हे लिहिलेलंच नाही ना, स्वामींना हे आवडतच नाही. तुम्ही स्वामी सेवा करा, पण स्वच्छ विचार ठेवा, मन स्वच्छ ठेवा. स्वामींच्या मंत्राने, स्वामींच्या जपाने तुमचं मन स्वच्छ करा. तर बघा कसे अनुभव तुम्हाला येतात, कसे साक्षात्कार तुम्हाला येतात.
हे खूप म्हणजे खूप अनुभव मी घेतलेला आहे. तुम्ही चार माणसात जावा किंवा कुठेही जावा, कोणाबद्दलही वाईट बोलू नका. तुम्ही जे समोरचा बोलतोय तर हा हा बोलून तुम्ही तिथंच विषय सोडून द्या, पण तुम्ही त्याच्याबद्दल अनेक रंगवून काहीतरी करून अजिबात बोलू नका. तुम्हाला स्वामी सेवेचा तर अजिबात तुम्हाला फरकही जाणवणार नाही, एक तुम्हाला कवडी मात्रसुद्धा फरक जाणवणार नाही. त्यासाठी तुम्ही हा एक नियम पाळायचा आहे, निंदा नालस्ती अजिबात करायची नाही. तुम्ही म्हणताल बाहेरच्या लोकांना, तसं नाही, घरातही किरकिर कटकट, मुलांना बोलणं, नवऱ्याला बोलणं किंवा घरात कोणी असेल त्यांना चिडचिड करणं हे अजिबात करायचं नाही. तुम्ही स्वामी सेवेत आल्यावर तरी तुम्हाला तुम्ही करू नका, कारण तुम्हाला जर स्वामीचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर हे तुम्ही अजिबात करू नका, असं मी तुम्हाला मनापासून सांगते. मी अनुभव घेतलेला आहे स्वतः, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सांगते. कसं आधी आपल्याला काही माहीत नसतं, आपण कोणाबद्दल काय वाईट नसतो बोलत, पण पण बाबा त्याचा विचार करत असतो किंवा त्याच्या त्याचं हे असं झालं किंवा माझं असं हो असं, तसं नाही. मग आता मी ज्यावेळेस स्वामी सेवेत आली त्यावेळेस मला कळालं की ज्याचं आहे त्याला ते भेटणारच आहे, आपल्याला जे आहे आपल्या नशिबात तेवढंच आहे, तेवढं तर कधीही भेटणार आहे, आणि नसेल ना तर नाहीच भेटणार. जे आहे ना त्याच्यात खूप सुखात आहे. म्हणून ना फक्त स्वामी सेवेत राहायचं. ह्या आयुष्यात येऊन काही काही न्यायचं नाही, फक्त swami seva करायची एवढंच फक्त डोक्यात ठेवायचं आणि आपलं आयुष्य चालू ठेवायचं, आपल्या मुलाबाळांना सांभाळायचं, आपल्या नवऱ्याला सांभाळायचं आणि स्वामी सेवाही करत राहायचं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.